राजर्षी शाहू महाविद्यालय स्वायत्त लातूर नुकताच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेतलेल्या P S I परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये महाविद्यालयाची कुमारी अनिशा आगरकर ही विद्यार्थिनी या परीक्षेमध्ये मुलीमधून प्रथम क्रमांक या विद्यार्थिनीनं प्राप्त केलेला आहे. महाविद्यालयासाठी ही भूषणावह बाब आहे. मी पहिल्यांदा कुमारी अनिशा आगरकर या मुलीचं प्राचार्य म्हणून वैयक्तिक त्या मुलीचं खूप खूप अभिनंदन करतो आणि तिला खूप खूप शुभेच्छा देतो. या निकालामध्ये दुसरी आमची महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी जयश्री जाधव या मुलीचीही P S I पदी निवड झालेली आहे. त्या मुलीचंही मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. यापूर्वी दोन महिन्यापूर्वी दुसरा एक रिझल्ट महाविद्यालयाला प्राप्त झालेला आहे आणि यू पी एस सीनं घेतलेल्या परीक्षेमध्ये आमचा व्यंकट गायकवाड नावाचा विद्यार्थी सेंट्रल आर्म पोलीस फोर्समध्ये असिस्टंट कमांडंट म्हणून या विद्यार्थ्याची सुद्धा निवड झालेली आहे. आज राजर्षी शाहू महाविद्यालय हे डॉक्टर्स आणि इंजिनियर्स घडवणारी खाण म्हणून या महाविद्यालयाकडे पाहिलं जातं. दरवर्षी हजारो विद्यार्थी मेडिकल आणि इंजिनिअरिंगला या महाविद्यालयातून प्रवेश घेत असतात आणि आता त्याच धर्तीवर महाविद्यालयानं जेव्हा दोन हजार तेरा चौदामध्ये स्वायत्तता घेतली, त्यानंतर दोन हजार सोळामध्ये खास आर्ट्स फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालयानं एक नव्यानं एक डिव्हिजन महाविद्यालयानं सुरू केली, ज्याला आम्ही B A competitive examination programme असं आपण त्याला म्हणतो. आणि या विद्यार्थ्यांसाठी बी ए फर्स्ट इयरपासून ते थर्ड इयरपर्यंत या विद्यार्थ्याची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत या सगळ्याची तयारी या तीन वर्षामध्ये महाविद्यालयात करून घेतली जाते. खास या विद्यार्थ्यांसाठीचा वेगळा शेड्यूल महाविद्यालय देत असतं. अगदी मायक्रो लेवलला प्लॅन करून या विद्यार्थ्यांसाठी सकाळी आठ पासून ते संध्याकाळी सहा पर्यंतचं एक शेड्यूल महाविद्यालयाकडून दिलं जातं. रेग्युलर करिक्युलमच्या व्यतिरिक्त एम पी एस सीचा जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावर फोकस, त्याचे एक्स्ट्रा क्लासेस महाविद्यालयात घेतले जातात. या विद्यार्थ्यांसाठी एक स्वतंत्र रीडिंग रूम महाविद्यालयानं स्थापन केलेली आहे. सोबतच रीडिंग रूम वेगळी या महाविद्यालयानं विद्यार्थ्यांसाठी केलेली आहे. आज मला सांगायला अभिमान वाटतो की या एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठीची जी रीडिंग रूम महाविद्यालयामध्ये तयार केलेली आहे ती twenty four hour reading room open असते आणि यामध्ये विद्यार्थी येऊन बसतात, अभ्यास करतात, त्या रीडिंगचा फायदा घेतात. महाविद्यालयानं ही जी एक वेगळी बॅच महाविद्यालयानं जी सुरू केलेली आहे त्याचा आत्ता विद्यार्थ्यांना फायदा होत असलेला आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून दोन हजार सोळाला एकोणीसला ही पहिली बॅच बाहेर पडली आणि आता अगदी ग्रॅज्युएशन झाल्याबरोबर मुलं हे एम पी एस सी असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, पोलीस भरतीमध्ये असतील, या वेगवेगळ्या ठिकाणी हे विद्यार्थी आता यांची निवड होऊ लागलेली आहे आणि त्याचं श्रेय जे आहे ती महाविद्यालयानं ही जी एक नवीन खास आर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठीची एक कॉम्पिटेटिव्ह एक्झामवर फोकस करणारी जी एक बॅच सुरू केलेली आहे आणि त्याचं हे श्रेय जातं, कारण या विद्यार्थ्यांचं टेंटेटिव्ह दो तीन वर्षाचा शेड्यूल तयार केला जातो. दर आठवड्याला या विद्यार्थ्यांची अगदी एम पी एस सीच्या धर्तीवर त्यांची आपण परीक्षा घेत असतो. त्या विद्यार्थ्यांचं परीक्षेमधलं अनालिसिस, त्याचे मार्क्स, त्याचं अनालिसिस आमची सगळी टीम या ठिकाणी करत असते आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून अगदी ग्रॅज्युएशन झाल्याबरोबर हे विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये यश संपादन करू लागलेले आहेत. म्हणून ज्या पद्धतीनं एक लातूर पॅटर्न डॉक्टर्स आणि इंजिनियर्समध्ये लातूर पॅटर्न या महाविद्यालयानं दिला, त्याच धर्तीवर आता उद्याच्या काही दिवसामध्ये निश्चितच या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा एक वेगळा लातूर पॅटर्न निर्माण करण्याचं काम हे महाविद्यालय या महाविद्यालयानं सुरू केलेलं आहे. आणि म्हणून या बॅचला खास करून वेगळे टीचर्स या बॅचला असतात, एक्सपर्टला आम्ही या ठिकाणी बोलवतो, वेगवेगळे वर्कशॉप या विद्यार्थ्यांचे घेतले जातात आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून हा रिझल्ट आपल्याला आलेला दिसतो. निश्चितच अनिशा आगरकर ही मुलीमधून महाराष्ट्रात या परीक्षेमध्ये प्रथम आलेली आहे, त्याचा आम्हा सगळ्यांना एक सार्थ अभिमान आहे. मी तिचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि तिला शुभेच्छा देतो. आणि एक स्पर्धात्मक वातावरण आज लातूरमध्ये निर्माण करण्याचं काम या बॅचनं निश्चित स्वरूपामध्ये सुरू केलेलं आहे आणि त्याची एक झलक इथून आपल्याला दिसते. पुढे येणाऱ्या सुद्धा अशा अनेक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये राजर्षी शाहू महाविद्यालयाचे विशेषतः या बी ए सी पीचे विद्यार्थी अशा वेगवेगळ्या पदावर असलेले दिसतील याविषयी मला काही शंका नाही. मी परत सर्व विद्यार्थ्यांचं, अनिशा आगरकर असेल, जयश्री जाधव असेल, व्यंकट गायकवाड असेल, या तिघांचंही खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.